नमस्कार. नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य चार जानेवारी शनिवार वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: मक्याचे दाणे खाण्याचे फायदे, त्वचा सुधारते, पचन सुधारते, हाडे मजबूत करते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते. panchang panchang तिथी, वार, नक्षत्र, योग व करण म्हणजे panchang. सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक चार जानेवारी वीसशे पंचवीस दिन शनिवार मास शक संवत एकोणीसशेच्या क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शनिदेवाच्या कृपेने व तसेच मारुतीरायाच्या कृपेने आजचा आपला दिवस शनिवार चांगला जाव. सूर्योदय सकाळी सात तेराला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा चौदाला, चंद्रोदय सकाळी दहा अडतीसला, चंद्रास्त रात्री दहा सदोतीसला. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल, तिथी पंचमी रात्री दहा पर्यंत, नक्षत्र शतभिषा रात्री नऊ तेवीस पर्यंत नक्षत्र, त्यानंतर पूर्व भाद्रपद सुरू होईल. योग सिद्धी सकाळी दहा आठ पर्यंत, करण ब सकाळी दहा एकावन्न पर्यंत, त्यानंतर बालवकरण जे रात्री दहा पर्यंत चालेल, त्यानंतर कौलवकरण सुरू होईल. चंद्रराशी कुंभ, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. शुभ समय brahmamuhurtha हा सकाळी पाच एकोणतीस ते सहा एकवीस पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन चौतीस ते तीन अठरा पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा बारा ते सहा अडतीस. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मीची कृपा राहणार नाही. अशुभ समय राहू काळ सकाळी नऊ अठ्ठावन्न ते अकरा एकवीस पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी सात तेरा ते आठ छत्तीस. यमगंड हा देखील अशुभ समय दुपारी दोन सहा ते तीन एकोणतीस पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे पंच पंचांग काय दर्शविते हे बघूया. सर्वप्रथम सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशी, लोककल्याणकारी योजनामध्ये पैसे खर्च करू शकता. नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. भागीदारी प्रकल्प सुरू करण्यात यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही आज एकाग्रतेने काम केले तर तुम्ही उत्कृष्ट परिणाम प्राप्त करू शकाल. दुसरी रास वृषभ, प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. लहान मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. ज्या गोष्टींची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता त्या तुम्हाला मिळतील. आज भरपूर काम असूनही तुम्ही उत्साही राहा. घरगुती त्रास दूर होण्याची शक्यता आहे. तिसरी रास मिथुन, आज तुम्हाला नको असलेला प्रवास करावा लागू शकतो. नातेवाईकांच्या तब्येतीची चिंता राहील. पैशाच्या व्यवहारात काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या दूरदर्शी विचारामुळे तुम्हाला व्यवसाय नफा मिळेल. सामाजिक संबंध दृढ होतील. कामाच्या ठिकाणी महिला सहकार्याशी भांडण होऊ शकते. कर्क राशी ही चौथी रास.
तुमच्या जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. अहंकारामुळे नीती बिघडू नका. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर नाराज होऊ शकतात. विद्यार्थ्यांना करिअरची चिंता सतावेल. तब्येत थोडीशी कमजोर असू शकते, त्यामुळे अजिबात गाफील राहू नका. पाचवी रास सिंह. घरामध्ये उत्सवाचे वातावरण राहील. प्रियकरांसोबत रोमॅन्टिक वेळ मिळेल. तुमची दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित असेल. तुम्ही तुमचे सर्व काम अगदी सहजतेने पूर्ण करू शकाल. व्यवसायातील गुंतागुंत सोडवण्यात व्यस्त राहाल. सहावी रास कन्या. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. काही नवीन सर्जनशील कल्पना मनात येतील. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी दिवस चांगला आहे. तुमच्यावर कामाचा ताण कमी राहील. मुले ऑनलाईन गेममध्ये रस घेऊ शकतात. वैवाहिक नात्यात गोडवा राहील. सातवी रास तुळा. परदेशात राहणाऱ्या नातेवाईकांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. व्यवसाय विस्तारात काही अडथळे येऊ शकतात. तुम्ही खोल विषयांचा अभ्यास कराल. तुमची कामे लवकरात लवकर पूर्ण करा. भाऊ बहिणीची मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. हॉटेल व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. आठवी रास वृश्चिक. कामाच्या ठिकाणी खूप लक्ष द्यावे लागेल. आळसामुळे तुमचे काम संपूर्ण राहू शकते अपूर्ण राहू शकते. प्रेमसंबंधामध्ये ताजेपणा कमी असू शकतो. तंत्रज्ञान क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी काळ खूप चांगला आहे. लोकांना मदत करण्याचा प्रयत्न कराल. नववी रास धनु. आळस सोडून कामावर लक्ष केंद्रित करा. सर्व समस्या सुटतील. तुम्ही सोशल मीडियावर सक्रिय व्हाल. मित्रांसोबत गंभीर विषयावर चर्चा कराल. तुमच्या हुशारीमुळे तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. तुमच्या जबाबदाऱ्या निष्ठेने पार पडल्याबद्दल तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकते. दहावी रास मकर. आज तुम्हाला जुनी गोष्ट आठवून आनंद होईल. कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल. सर्जनशील कार्यात रस घ्याल. आर्थिक समस्येवर तोडगा निघण्याची शक्यता आहे. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल. अकरावी रास कुंभ. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता येईल. मनात नवीन विचार फुलतील. विद्यार्थी आपल्या शिक्षणाबाबत खूप जागरूक राहतील. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी समर्पित राहाल. उत्पन्नाचे स्रोत मजबूत राहील. मीन राशी बारावी आणि अखेरची रास. आज आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवा. तुमच्या भविष्यातील योजनांबाबत गुप्तता राखण्याची गरज आहे. तुमच्या विरोधकाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. जर ते पूर्णपणे आवश्यक नसेल तर तुमचे विचार आणि माहिती लोकांशी शेअर करणे टाळा. एवढे बोलून मी आजचा rashibhavishya हा भाग इथे संपवितो. उद्या मी रविवारी मासिक rashibhavishya जे जानेवारी महिन्याचं rashibhavishya जे आहे राशीनुसार ते मी प्रदर्शित करणार आहे. तर माझी ही विनंती आहे की तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you.